Sahyadricha Rakhandar. भद्रावती येथे जिल्हास्तर अजिंक्यपद योगासन स्पर्धा संपन्न. श्री अरविंद सभागृहात पार पडली स्पर्धा. भद्रावती येथील विवेकानंद महाविद्यालय परिसरात जिल्हास्तरीय अजिंक्यपद योगासन स्पर्धा रविवारला महायोगी श्री अरविंद सभागृह येथे पार पडली. ही स्पर्धा विवेकानंद महाविद्यालय भद्रावती व chandrapur जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि पतंजली योग समिती भद्रावती यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आली होती. या स्पर्धेकरिता भद्रावती, warora, ब्रह्मपुरी, chandrapur, मूल, नागभीड, सिंदेवाही, राजुरा, बल्लार शहासह chandrapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातील एकूण 90 योगपटूंनी सहभाग नोंदवलाय. स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमाचं अध्यक्ष विवेकानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नामदेव उमाटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भद्रावतीतील समाजसेवक प्राध्यापक धनराज आसवले, राष्ट्रीय पंच रवी रामटेके, राष्ट्रीय पंच संजय देशमुख, भगवान पालकर, पतंजली योग समिती भद्रावतीचे प्रकाश आसवले, अनंता मत्ते, सुनील वैद्य, संयोजक शालेय क्रीडा समितीचे प्रकाश देरकर, शुभांगी डोंगरवार, समन्वयक chandrapur जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशनचे तानाजी बायस्कर, या स्पर्धेकरिता तांत्रिक बाजू सांभाळणारे chandrapur जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे तांत्रिक अधिकारी व पंच उपस्थित होते. या स्पर्धेचं आयोजन संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक संगीता बांबोडे यांनी केले. ही traditional event, artistic event, rhythmic events या प्रकारात घेण्यात आली. या स्पर्धेतून उत्कृष्ट योगपटू यांची निवड maharashtra राज्य योगासन स्पोर्ट असोसिएशन द्वारा आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेकरिता ध्रुवा हायस्कूल संगमनेर येथे 16 ते 17 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. निवड झालेला संघ राज्यस्तरीय स्पर्धेकरिता chandrapur जिल्ह्यातून दिनांक 14 ऑगस्ट रोजी रवाना होत आहे. राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड झालेल्या सर्व योगपटूंना chandrapur जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे पुढील स्पर्धेकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हास्तरीय अजिंक्यपद योगासन स्पर्धा व निवड चाचणी घेण्याकरिता महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पतंजली योग समिती भद्रावतीचे सर्व पदाधिकारी, हेल्पिंग हँड या NGOचे सर्व पदाधिकारी, भद्रावती तालुका बॉक्सिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, chandrapur जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि महाविद्यालयातील विद्यार्थी यांनी मोलाचं सहकार्य केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.